या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा अशी कार्यकर्त्यांची सर्वदूर भावना होती आणि त्याप्रमाणे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. आणि मी कालही आपल्याला सांगितलं होतं की अशा पद्धतीची भावना व्यक्त करणं काही गैर नाही, परंतु कालच देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधून महायुतीचे पंचेचाळीस प्लस उमेदवार निवडून आणण्याचे जे काही पक्षांनी सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या कल्याण लोकसभेतून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कालच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीची घोषणा केलेली आहे. आम्ही त्या घोषणेचं स्वागत करतो, कारण राष्ट्रप्रथम नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते काम करतात आणि त्या उक्तीप्रमाणे काम करत असताना त्याला गणपतशेठ गायकवाड हे सुद्धा अपवाद नाहीत. गणपतशेठ गायकवाड हे स्वतः किती अडचणीत असले तरी त्यांनी देवेंद्रजींनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेनुसार त्यांच्यावरती प्रेम करणारे भारतीय जनता पक्षाचे शेकडो कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांसाठी संदेश दिलेला आहे. त्यांनी भूमिका घेतलेली आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आणि महायुतीचे पंचेचाळीस प्लस खासदार निवडून आणण्यासाठी या भागामध्ये जे कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करतात असे भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत ही भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे. या संदर्भामध्ये आजच आमच्या सर्वांचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासमोर परवा झालेल्या बैठकीचा जो काही वृत्तांत आहे तो वृत्तांत कल्याण पूर्वमधल्या या विधानसभा क्षेत्रातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना त्यांनी चव्हाण साहेबांना सांगितल्या, त्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा समाधान झालेलं आहे. आणि गणपत शेठ गायकवाड, माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं सर्व कार्यकर्त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे गणपत शेठवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने काम करतील ही जी भूमिका गणपत शेठ गायकवाड यांनी घेतली आहे त्या भूमिकेला स्मरून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करतील.
म्हात्रेंना.
खरं म्हणजे काय असतं की कुणीतरी इकडे काय बोललं किंवा कुणीतरी तिकडे काय बोललं, कार्यकर्ते हे बोलत असतात आणि त्याचा काहीतरी आपण गैरअर्थ काढत असतो. मुळामध्ये आता मी प्रेसमध्ये कॉन्फरन्समध्ये जी गोष्ट सांगितली ती जर आपण ऐकली तर त्याचा अर्थ काय निघतो तुमच्या लक्षात आला असतं. भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या भूमिकेतून जगतात आणि त्या भूमिकेतून जगत असताना जे सगळे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये गणपत शेठ आले, ज्यांचं पक्षावरती एवढं प्रेम आहे त्या गणपत शेठला पक्षाने काढून टाकण्याचा काही विषय येत नाही आणि तो निर्णय किंवा तो काही विषय आहे तो पक्षाचे जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यामध्ये येईल. दीपेश म्हात्रे हे त्यांच्या त्यांच्या पक्षात काय आहे त्याबद्दल बोलू शकतात. भारतीय जनता पक्षाचं काम कसं करायचं त्याबद्दल दीपेश म्हात्रे हे बोलणार नाहीत. आणि भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या आणि त्यात त्यांचा अधिकार आहे. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जर काही भावना असतील का हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला मिळावा आणि त्यासाठी जर त्यांनी जर एकत्र येऊन एखादी बैठक घेतली आणि जर त्यासाठी जर त्यांनी जर काही भारतीय जनता पक्षाच्या समर्थनार्थ काही घोषणाबाजी केली तर याचा अर्थ ते कार्यकर्ते काही गुंड होत नाहीत. त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना आजच माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे ते व्यक्त केलेले आहेत. आणि मी काल आपल्याला सांगितलं जिल्हाध्यक्ष या नात्याने की अशा भावना जर कुणी व्यक्त केल्या किंवा एखादा मतदारसंघ आपल्याला मिळावा असं कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत त्या मतदारसंघामधून आपला उमेदवार असावा अशी भावना व्यक्त करणे यात काहीच गैर नव्हतं. आता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून घोषित केलेली आहे. एकदा उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते त्यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतात.